रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बघा किती छान असे मस्तपैकी सुदाम लाडू तयार आहे. गोकुळ अष्टमी विशेष आपण आज बनवतोय सुदाम लाडू. तर सुदाम लाडू बघा किती छान असे मस्तपैकी पौष्टिक लाडू तयार आहे आणि लाडू पण एकदम खुसखुशीत आणि एकदम मऊसूत असे लाडू झालेले, कुणी पण खावा असे एवढे छान असे पौष्टिक लाडू तयार आहेत आणि सगळं काही पौष्टिकच याच्यामध्ये वापर केलेला आहे. गोकुळाष्टमी येते उद्या, तर त्याच्यासाठी आपण आज बनवलेले आहे सुदाम लाडू. या लाडूंचं नाव आहे सुदाम लाडू. तर चला वेळ वाया न घालवता सुदाम लाडू बनवायला घेऊया आणि रेसिपी कशी आहे शेवटपर्यंत बघा. सुदाम लाडू म्हणजे त्याच्यात विशेष म्हणजे पोहे आपण घातलेले. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गोकुळाष्टमी विशेष आपण आज बनवतोय सुदाम लाडू. तर सुदाम लाडूसाठी तुम्हाला माहिती आहे कृष्णाने श्रीकृष्णाने सुदामाच्या हातचे पोहे खाल्ले होते. तर पोह्याचे आपण लाडू आज बनवतोय. तर तिथे इथं घेतलेले मी एक वाटी 2 वाटी पोहे घेतलेले. तर ह्या वाटीचं माप करायचं, एकच वाटीचं माप करायचं, बाकीच्या सगळ्या वाट्या घ्यायच्या नाही. तर ह्याच वाटीनं सगळे मी माप घेतलेले, एकाच वाटीनं माप करायचं, पण मी वेगवेगळं भरलेले आहे. तर बाकीच्या वाट्या गुंतलेले म्हणून मी सगळे वेगवेगळं भरून घेतलं. इथं 2 वाटी पोहे घेतलेले आणि 1 वाटी चणा डाळ घेतलेली, म्हणजे भाजलेली डाळ असते ना ती फुटाणा डाळ, ती घेतलेली आहे. 1 वाटी गूळ घेतलेला आहे, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी इथं घेतलेले आहे काजू बदाम. आपल्याला हे सगळं फ्राय करून घ्यायचं म्हणजे भाजून घ्यायचे. तर इथे 1 वाटी खोबरं घेतलेले आहे, 2 ते 3 वेलची घेतलेले. हे आपल्याला छान असं मस्तपैकी भाजून घ्यायचे. तर आता आपण हे सगळ्यात पहिल्यांदा भाजून घेऊया. इथे आपण कढाई ठेवून घेतलेली आहे, गॅस पेटवलेला आहे. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे भाजून झालेले आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. इथे शेंगदाणे काढून घेतले. आता आपल्याला 1 चमचा गावरान तूप घालून घ्यायचे. विषय असा आहे, गावरान तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं म्हणजे मग सगळे पदार्थ एवढे छान असे टेस्ट होतात ना, त्याच्यासाठी आपल्याला गावरान तुपामध्ये भाजून घ्यायचे. इथे 1 वाटी मी चणा डाळ घेतली, ती घालून घ्यायची इथे आणि छान असे मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायची तेलामध्ये, तुपामध्ये, गावरान तुपामध्ये. फुटाणा डाळ कसं ती फुटाणा डाळ म्हटल्यानंतर ती भाजलेलीच असते, त्याला काही भाजायची गरज नसते. पण तुपाचा ज्यावेळेस वास लागतो त्यावेळेस एकदम लाडूंचा पण खूप छान असा खमंग वास येतो. तर त्याच्यातच आपण आता हे खोबरं घालून घ्यायचे, खोबरं पण भाजून घ्यायचे. खोबऱ्याचे काही जाडसर तुकडे ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे, म्हणून मी ते जाडसर तुकडे पण त्याच्यात घालून घेतले. खोबऱ्याला जास्त जाळ लागत नाही आणि आपल्याला फक्त थोडंसं आरळ आरळ भाजायचं आहे म्हणून आपण एकत्र भाजतो.
इथे आपले डाळे आणि खोबरे छान असे भाजून झालेले आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. परत थोडंसं आपल्याला तूप घालून घ्यायचे, त्याच्यात काजू बदाम भाजून घ्यायचे. म्हणजे जे असं आपल्याला काजू बदामाला जो असं खवटपणा जो असतो तो निघून जातो. छान असं मस्तपैकी बाइंडिंग येतं. आपल्याला जे जसं जसं साहित्य भाजून होईल तसं तसं असं गार करायला ठेवून द्यायचं. हे आपल्याला लगेच दळून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला असं गार थंड करून घ्यायचं आहे. इथे काजू बदाम पण छान असे भाजलेले आपल्याला काढून घेऊया. ते खूप पण नाही जाळायचे, त्याचा वास निघून जातो, मग परत पण त्याच्यावर वास असं व्यवस्थित नाही राहत. तर इथे 1-2 वाटे मी पोहे घेतलेले, ते आता आपण इथं भाजून घ्यायचे. याच्यात अजून थोडंसं तूप घालून घेऊया. पोहे छान असे मस्त कडक भाजून घ्यायचे. तर इथं आपल्याला सगळं साहित्य असं भाजून झालेले आहे. पोहे पण छान असे मस्तपैकी कलर बदलला बघा किती छान असे मस्तपैकी कडक असे भाजून झालेले. आता आपण गॅस बंद करूया आणि दळायला घ्यायचे. जेवढं साहित्य थंड झालेले तेवढं दळून घ्यायचंय आपल्याला लगेच. मस्तपैकी पोहे पण कडक झालेले छान असे. आणि आता आपण गॅस बंद करूया. इथे आपल्याला सगळं साहित्य असं भाजून झालेलं आहे, मस्तपैकी थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय. याच्यात आपल्याला राहिलेले शेंगदाणे थोडेसे घालायचे. इथे शेंगदाणे भाजून मस्तपैकी टरफल काढून घेतलेले, ते पण आपल्याला याच्यात घालून द्यायचे. इथे एक चिमूट असं मीठ घ्यायचं, याच्यात घालून द्यायचे. गोडाचं बॅलन्स करण्यासाठी मिठाची गरज पडते, आपण गोड बनवतो ना म्हणून थोडंसं एक चिमूट मीठ घालून घेतलं इथं. आणि इथं आपण घेतलेलं आहे 1 वाटी गूळ. तर हा गूळ आणि हे मिश्रण एकत्र आपल्याला दळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून मिश्रण आपल्याला थोडं थोडं करून घालून घ्यायचं आणि याच्यातच थोडासा गूळ घालून घ्यायचा, म्हणजे दोन्ही पण बारीक होतं. गूळ बारीकच आहे पण आपल्याला बारीक करण्यासाठी. तर मिश्रण बघा अशा प्रकारे आपल्याला एकदम असं बारीक करून घ्यायचं, एका ताटामध्ये काढून घेऊया. सगळं मिश्रण आपण असंच करून दळून घ्यायचंय थोडं थोडं करून. गुळाचं चांगलं छान असं मस्तपैकी त्याला सगळं याला लागलं पाहिजे म्हणून आपण गुळ याच्यात मिक्सरमध्ये दळतो. इथं आपण छान असं सगळं मिश्रण दळून घेतलेलं आहे बघा, एकदम छान असं बारीक करून घ्यायचं. आता याच्यावाला लाडू असा पण तयार होईल, पण आपल्याला याच्यामध्ये थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं गावरान तूप वापरायचं आहे. तर थोडंसं आपण गावरान तूप वापरूया, 2 चमचे, 2 ते 3 चमचे लागत लागत वापरायचं, जास्त नाही.
इथे आपण एक मोठा चमचा तूप घालून घेतलं. छान असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आता आपल्याला. याच्यात आपण वेलची पण दळलेली आहे. छान असं एकत्र सगळीकडे तूप लागणं असं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. मोठ्या ताटामध्ये कालवता येत नव्हतं म्हणून मी डायरेक्ट टोकर घेतलेली आहे. त्याच्यात छान असं कालवतं, त्याच्यातून सांडून जातं खाली, म्हणून आपण डायरेक्ट याच्यात काढून घेतले. छान असं कालवता येतं याच्यात, मिक्स छान असं होतं. अजून थोडं तूप घालून घेऊया. तसं काही तुपाची गरज नाही पण घालते थोडंसं. छान असं मिक्स करून घेऊया परत. आता छान असं मिक्स झालेलं आहे. बघू आता एखादा लाडू तयार होतो की काय. याला म्हणतात सुदाम लाडू. ज्यावेळेस सुदाम लाडू घेऊन गेला होता श्रीकृष्णाला त्यावेळेस पोह्यांचे लाडू नाही, सॉरी, पोहे घेऊन गेला होता त्यावेळेस, म्हणून आज आपण सुदाम लाडू केले पोह्यांपासून. तर इथे बघा किती छान असा लाडू तयार होतोय. तर सगळे लाडू आता आपण असेच बनवून घेऊया. मस्तपैकी गोल गोल गरगरीत असे लाडू बनवून घ्यायचे आपल्याला. झटपट असे लाडू होतात, वेळ लागत नाही, खूप पटकन दिशे असे लाडू होतात. तर इथे बघा आपल्याला लाडू तयार झालेले आहेत. सुदाम लाडू म्हणतात त्याला. गोकुळाष्टमी विशेष आपण बनवलेले आहेत सुदाम लाडू. तर लाडू बघा किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत. एकच नंबर असे लाडू झालेले आहेत. तुम्हाला जर लाडूची रेसिपी आवडली सुदाम लाडूची तर नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर एक तुम्हाला लाडू फोडून पण दाखवते. तर बघा लाडू किती पटकन दिशा असं फुटतो. तर हे सगळं लाडू पौष्टिक पण आहे. जेवढं आपण त्याच्यामध्ये साहित्य घेतलं ते सगळं पौष्टिकच आहे. गावरान तूप, तूप, गूळ, शेंगदाणे, काजू बदाम हे सगळं पौष्टिकच आहे. त्याच्यामुळं हे लाडू सगळे एवढे छान असे पौष्टिक लाडू आहेत ना, खायला सुद्धा खूप स्वादिष्ट आहेत. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की रेसिपी आवडेल. तर बघा आजचे लाडू किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत. आता आपण एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करूया. इथं आपण घेतलेला एक मिठाईचा डबा, त्याच्यामध्ये आपण स्टोअर करून 10 ते 15 दिवस हे लाडू खाऊ शकतो. एवढे छान असे मस्तपैकी रेसिपी तुम्हाला ही नक्की आवडेल, तर नक्की करून बघा.
तर किती छान असे मस्तपैकी पौष्टिक इथे लाडू तयार आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष. हे बघा, इथे आपल्याला लाडू तयार आहे. एक डबाही भरला आणि स्टोअर करून आपण ठेवू शकतो आणि केव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ पण शकतो. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.